नमस्कार, AyurAwaken पॉडकास्टमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आज आपण एक अगदी सामान्य पण तितक्याच त्रासदायक विषयावर बोलणार आहोत, डोकेदुखी. म्हणजे ज्याला आयुर्वेदात शिरोरोग म्हणतात.
अगदी बरोबर.
आपल्याकडे काही आयुर्वेदिक ग्रंथ आणि संदर्भ आहेत ज्यात या शिरोरोगाची कारणं, त्याचे प्रकार आणि अगदी उपचार पद्धती यावर खूप खोलवर माहिती दिली आहे.
हो, दिली आहे. आयुर्वेद या विषयाकडे खूप व्यापक दृष्टीने पाहतो.
बरोबर. तर आजच्या आपल्या या चर्चेचा उद्देश हाच आहे की या प्राचीन ज्ञानातील जे काही महत्वाचे मुद्दे आहेत ते जरा सोप्या भाषेत समजून घ्यायचे.
नक्कीच.
कारण काही गोष्टी वाचताना मला खरंच खूप आश्चर्य वाटलं. म्हणजे डोकेदुखीची कारणं काय काय दिली आहेत. अतिवेगाने चालणे किंवा पूर्वेकडचा वारा लागणे, हे पण.
हो, आहे तसा उल्लेख. हे दाखवतं की आयुर्वेद किती सूक्ष्म विचार करतो.
तर मग सुरुवात करूया?
निश्चितच. आयुर्वेदात ना शिरोरोगाला केवळ एक डोक्यापुरता त्रास म्हणून नाही बघत.
अच्छा.
ते मानतात की आपल्या शरीरात जे त्रिदोष आहेत, वात, पित्त, कफ, त्यांच्या असंतुलनाचं हे एक प्रकारे लक्षण आहे.
म्हणजे शरीरात काहीतरी गडबड आहे हे डोकं आपल्याला सांगत असतं.
ओके.
म्हणजे मूळ कारण वेगळंच असू शकतं.
अगदी.
तर मग याच कारणांवर आधी बोलूया. संदर्भ काय सांगतात, काय काय कारणं असू शकतात?
बरीच कारणं आहेत. एक महत्वाचं म्हणजे वेगावरोध.
वेगावरोध म्हणजे?
म्हणजे नैसर्गिक शारीरिक क्रिया किंवा इच्छा दाबून टाकणे.
उदाहरणार्थ?
जसं शिंक येतीये पण थांबवणं, जांभई दाबणं, भूक लागलेली असताना न जेवणं किंवा मलमूत्राचा वेग थांबवणं.
अरे बापरे, म्हणजे या गोष्टींमुळे पण डोकेदुखी होऊ शकते.
हो, कारण यामुळे शरीरातला वातदोष बिघडतो आणि वाताचा आणि डोक्याच्या त्रासाचा खूप जवळचा संबंध आहे.
अच्छा, अजून काय कारणं आहेत?
रात्री जागरण करणं, खूप जास्त वेळ धुरामध्ये किंवा धुळीमध्ये राहणं, खूप जास्त थंड पाणी पिणे, अतिमैथून आणि मानसिक ताण.
मानसिक ताण तर आजकाल कॉमन आहे.
अगदी. आणि गंमत म्हणजे यात दिवास्वप्न म्हणजे दिवसा स्वप्नरंजन करणं याचा पण उल्लेख आहे कारण म्हणून.
काय सांगताय?
हो, म्हणजे बघा, आयुर्वेद फक्त शारीरिक नाही तर मानसिक आणि आपल्या सवयींचा किती विचार करतो.
खरंय. म्हणजे फक्त एका गोष्टीमुळे नाही, तर आपल्या एकूण राहणीमान, आहार, पर्यावरण, मनस्थिती या सगळ्याचा परिणाम होतो.
बरोबर. या सगळ्यामुळे दोष बिघडतात आणि मग शिरोरोग होतो.
हे खूप इंटरेस्टिंग आहे. आता याच्या प्रकारांबद्दल पण बोलूया. मी ऐकलंय की आयुर्वेदात डोकेदुखीचे बरेच प्रकार सांगितले आहेत.
हो, एका श्लोकात तर 11 प्रकारांचा उल्लेख आहे.
11 प्रकार? बाप रे, कोणते आहेत हे?
मुख्य वर्गीकरण दोषांवर आधारित आहे, म्हणजे वातज शिरोरोग, पित्तज, कफज.
तिन्ही दोष बिघडले असतील तर त्याला त्रिदोषज किंवा सान्निपातिक म्हणतात. मग रक्ताच्या दृष्टीमुळे होणारा रक्तज शिरोरोग, शरीरातील धातू कमी झाल्यामुळे होणारा क्षयज शिरोरोग आणि जंतांमुळे होणारा कृमीज शिरोरोग.
कृमीज म्हणजे डोक्यात जंत?
हो, तसाही एक प्रकार मानला जातो आयुर्वेदात. आणि या व्यतिरिक्त सूर्यवर्त, अनंतवात, अर्धावभेदक म्हणजे आपली मायग्रेन किंवा अर्धशिशी आणि शंखक असेही काही विशिष्ट प्रकार आहेत.
अच्छा, म्हणजे प्रत्येक प्रकाराचं कारण आणि लक्षणं वेगळी असणार.
अगदी. हे वर्गीकरण म्हणूनच महत्वाचं आहे, कारण ज्या दोषामुळे त्रास होतोय ते ओळखलं की उपचार करणं सोपं जातं.
बरोबर. म्हणजे वातज डोकेदुखीची ट्रीटमेंट पित्तजपेक्षा वेगळी असणार.
नक्कीच. वातजमध्ये वेदना जास्त तीव्र असतात, कधी येतात कधी जातात, टोचल्यासारखं वाटतं. तर पित्तजमध्ये जळजळ होते, डोळे लाल होतात, उष्णतेचा त्रास होतो.
आणि कफामुळे असेल तर?
कफामुळे असेल तर डोकं जड वाटतं, सुस्तपणा येतो, वेदना मंद असतात.
ओके. आता हे सगळं ऐकल्यावर वाटतं की आपण डोकेदुखीला किती सहज घेतो, पण यामागे एवढं शास्त्र आहे.
खरंय.
यात सामान्य लक्षणं काय सांगितली आहेत ग्रंथांमध्ये?
म्हणजे तीव्र वेदना तर आहेतच, पण त्यासोबत प्रकाशाचा त्रास होणं, झोप न लागणं, चिडचिड होणं आणि काही वेळा कानात आवाज येणं, ज्याला कर्णनाद म्हणतात, अशी लक्षणं पण असू शकतात.
आणि हे त्रास बरे होण्यासारखे असतात का? म्हणजे साध्य आहेत की असाध्य?
हे अवलंबून असतं, म्हणजे त्रास किती जुना आहे, मूळ कारण किती गंभीर आहे यावर. पण वेळेवर आणि योग्य उपचार घेतले तर बहुतेक प्रकारचे शिरोरोग आटोक्यात येतात किंवा पूर्ण बरीही होतात.
हे ऐकून बरं वाटलं. आता उपचारांबद्दल बोलूया. काय काय उपाय सांगितले आहेत?
कृमीज आणि क्षयजसारखे काही विशिष्ट प्रकार वगळता इतर प्रकारामध्ये पंचकर्मातील काही उपचार खूप प्रभावी आहेत.
पंचकर्म म्हणजे?
हो, जसं की नस्यकर्म, म्हणजे नाकात औषधी तेल किंवा तूप टाकणे.
अच्छा, नस्य. हे ऐकलंय मी.
नाक हे डोक्याचं प्रवेशद्वार मानलं जातं आयुर्वेदात. त्यामुळे नस्याचा परिणाम थेट आणि लवकर होतो.
इंटरेस्टिंग. अजून काय?
शिरोविरेचन म्हणजे डोक्यातील दोष बाहेर काढण्याची प्रक्रिया. अभ्यंग म्हणजे औषधी तेलांनी डोक्याला आणि मानेला मालिश करणं. आणि स्नेहन म्हणजे आहारात तुपासारखे स्निग्ध पदार्थ घेणं किंवा औषधी तूप पिणं. काही ठिकाणी धूम्रपान म्हणजे औषधी वनस्पतींचा धूर घेण्याचा आणि बस्तीकर्माचाही म्हणजे ॲनिमा उल्लेख आहे, विशेषतः वातासाठी.
म्हणजे इथे फक्त वेदना कमी करण्यावर भर नाहीये.
नाही, अजिबात नाही. मूळ उद्देश आहे तो दोषांना पुन्हा संतुलित करणं आणि ज्या कारणामुळे त्रास होतोय ते कारणच दूर करणं. स्नेहन आणि स्वेदन म्हणजे तेल लावणं आणि शेक देणं हे वात दोषासाठी तर खूप महत्वाचे उपचार मानले जातात.
आणि आहाराबद्दल काही?
हो, आहारावर पण भर आहे. स्निग्ध म्हणजे तेल तूप असलेला पण पचायला हलका आहार घ्यावा असं सांगतात.
आणि काय टाळावं?
तिखट, मसालेदार आणि कोरडे, रुक्ष पदार्थ टाळायला सांगतात.
कारण ते वात वाढवतात.
या सगळ्या माहितीसाठी आणि अधिक सविस्तर मार्गदर्शनासाठी कुणी संपर्क साधू शकतं का?
हो, नक्कीच. आयुर्वेद हा वैयक्तिक प्रकृतीनुसार उपचार करण्यावर भर देतो. त्यामुळे तज्ज्ञ वैद्याचा सल्ला घेणं नेहमीच उत्तम. आणि अधिक माहितीसाठी वाचक किंवा श्रोते आमच्या वेबसाईटला भेट देऊ शकतात, www.ayurvedawaken.com. तिथे याबद्दल आणि इतर आयुर्वेदिक विषयांवर बरीच माहिती उपलब्ध आहे.
उत्तम. आता आपल्या संदर्भांमध्ये वातज शिरोरोगाबद्दल थोडी जास्त माहिती दिली असं दिसतंय.
हो, वातज शिरोरोग म्हणजे स्पॅझमॉडिक हेडेक म्हणता येईल काही अंशी.
याची कारणं काय सांगितली आहेत?
उपवास करणं, अचानक भीती वाटणं, खूप जड वस्तू उचलणं किंवा वाताला वाढवणारा आहारविहार करणं याने वात वाढून हा त्रास होतो.
आणि लक्षणं?
यात मानेच्या किंवा हनुवटीच्या स्नायूंमध्ये वेदना जाणवतात, डोळे जड वाटतात किंवा बाहेर येतील असं वाटतं, कपाळ आणि भुवयांमध्ये तीव्र वेदना असतात आणि विशेषतः रात्री या वेदना वाढतात.
अच्छा, आणि मग उपचार पण वाताला शांत करणारेच असणार.
अगदी. वातहर म्हणजे वात कमी करणाऱ्या तेलाने अभ्यंग करणं, स्निग्ध आणि उष्ण गुणांचा आहार घेणं. पिंडस्वेदन एक प्रकारचा शेक असतो, ज्यात औषधी वनस्पती किंवा धान्यांची पोटली वापरतात, तो देतात आणि विशिष्ट प्रकारचं नस्य पण करतात.
म्हणजे सगळं वाताला बॅलन्स करण्यासाठी.
बरोबर. मूळ तत्व तेच आहे, दोषांचं संतुलन.
तर आजच्या आपल्या या चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट झाली की आयुर्वेद डोकेदुखी किंवा शिरोरोगाकडे किती समग्र दृष्टीने पाहतो.
हो.
फक्त डोक्याचा विचार नाही, तर संपूर्ण शरीर, आपलं मन, आपल्या सवयी, आपली जीवनशैली या सगळ्याचा विचार केला जातो.
अगदी खरं आहे. आणि उपचारसुद्धा वरवरचे नसून मूळ कारणापर्यंत पोचणारे आहेत.
बरोबर.
आणि जाता जाता एक विचार नक्की करण्यासारखा आहे की आपल्या रोजच्या कितीतरी सवयी ज्या आपल्याला अगदी सामान्य वाटतात, जसं वेळेवर न जेवणं, रात्री उशिरापर्यंत जागणं, कामाच्या गडबडीत नैसर्गिक वेगांना म्हणजे शिंक, जांभई यांना थांबवणं.
हो. जसं? हो, करतो आपण असं अनेकदा.
हो. किंवा अगदी विरुद्ध अन्न एकत्र खाणं, या छोट्या छोट्या वाटणाऱ्या गोष्टी नकळतपणे आपल्या आरोग्यावर आणि विशेषतः डोकेदुखीसारख्या त्रासांना कसं निमंत्रण देत असतील?
खरंय, यावर विचार करायला हवा.
याचा प्रत्येकाने विचार करायला हवा.
खूपच छान माहिती मिळाली आज. धन्यवाद.
धन्यवाद.
तर श्रोते हो, ही होती शिरोरोगाबद्दलची आयुर्वेदिक माहिती. अधिक जाणून घेण्यासाठी आणि आमच्या पुढील भागांसाठी AyurAwakenला फॉलो करत रहा. आणि हो, आमची वेबसाईट www.ayurawaken.comला नक्की भेट द्या. AyurAwaken podcast ऐकल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढील भागात. Stay tuned.